नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, तुमच्यावर जळणाऱ्या माणसांना ओळखायचे कसे जाणून घ्या जळक्या लोकांची लक्षणे. मित्रांनो, आपण आपलं काम प्रामाणिकपणे करत असतो, कष्ट घेत असतो आणि हळूहळू यशाच्या दिशेने जात असतो. पण याच वेळी काही लोक मात्र आपल्या प्रगतीने खुश न होता जळत असतात. हे लोक कधी समोरून बोलत नाही, पण त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यातून त्यांची जेलसी ही दिसून येते. अशा लोकांना ओळखायला शिकलं तर नंतर त्यांची पर्वा करायची गरज नाही. हे लोक तुमच्यासमोर मैत्रीपूर्ण वागत असते, पण त्यांच्या मनात मात्र दुसरं सुरू असतं. त्यांना तुमचं यश पचत नाही, त्यामुळे ते वेगवेगळ्या कलुप्त लढवून तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. तुमच्याबद्दल चांगलं बोलायचं नाही, मदत करायची नाही आणि शक्य असेल तिथे तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करायची ही त्यांना सवय असते. आज आपण पाहणार आहोत जळणाऱ्या लोकांची दहा लक्षणे आणि त्यांच्यापासून दूर राहण्याचे उपाय. नंबर एक, जळकी लोक तुमच्याशी चुकूनही डोळ्याला डोळा लावून बोलत नाही. जळणारे लोक तुमच्या डोळ्यात डोळे घालून बोलत नाही, कारण त्यांना त्यांच्या मनातल्या द्वेषांचं ओझं झेपत नाही. ते तुमच्या यशाची कबुलीही देऊ शकत नाही आणि तुमच्यासमोर शांतही राहू शकत नाही. त्यामुळे तुमच्यासमोर टाळाटाळ करतात. कधीकधी तुमच्यासमोर असल्यावर त्यांना अस्वस्थ वाटतं. ते इकडे तिकडे बघतील, काहीतरी निरर्थक बोलतील, पण तुमच्याकडे नजर मिळवणार नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचा त्रास सहज दिसून येईल, कारण मनातून जळत असताना आनंदी असल्याचा अभिनय करणं कठीण जातं. अनेक वेळा ही लोकं कुठेतरी कोपऱ्यात उभे राहून तुमच्यावर नजर ठेवतात. जर तुम्ही त्यांना अचानक पकडलं तर ते गोंधळून जातात किंवा काहीतरी वेगळं बोलून विषय बदलतात. अशी लोकं आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा नातेवाईकांमध्ये आपल्याला शंभर टक्के भेटतात. नंबर दोन, ही माणसं तुमचं नाव कुठेच घेत नाही. तुमचं चांगलं काम झालं, लोकं त्याचे कौतुक करत आहे, पण हे लोकं तुमचं नाव कधीच करणार नाही. समजा एखाद्या ठिकाणी तुमचा उल्लेख आला तरी हे लोकं होय ठीक आहे एवढेच बोलतील, पण तुमच्या कामाचं कौतुक करणार नाही. कधीकधी एखाद्या गप्प्यांच्या ठिकाणी तुम्हाला टाळण्याचा प्रयत्नही करतील. त्यांना तुमच्या उल्लेखानेही त्रास होतो. अगदी जिथे तुमचं नाव घ्यायला जवळ तिथेही दुर्लक्ष करून दुसऱ्याचं नाव पुढे करतील. काही वेळा जर त्यांना तुमचं नाव घ्यावंसं लागलं तर ते तुच्छतेने बोलतील, होय त्याने केलं काहीतरी असा एक थंड प्रतिसाद देतील. तुम्ही कितीही मोठं काहीही केलं तरी त्यांना त्यांचं काही अप्रूप नसतं. उलट त्यांना आतून संताप होत असतो.
नंबर तीन, हे लोक तुम्हाला फुकटचे सल्ले देतात. असं केलं असतं तर बरं झालं असतं, थोडा अजून विचार करायला हवा होता वगैरे. हे लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीत उगाच सल्ले देतात. त्यांच्या सल्ल्यांचे उद्देश मदत करणं नसतो, तर तुमच्या आत्मविश्वासाला तडा देणं असतं किंवा तुम्ही घेतलेला निर्णय कसा चुकीचा आहे हे त्यांना दाखवायचं असतं. खरं तर तुम्ही काहीही केलं तरी त्यांना समाधान नसतं. तुम्ही नवीन गाडी घेतली, नवीन व्यवसाय सुरू केला तरी ते एखाद्या तरी दोष काढणारच. हा खर्च जास्त झालाय, अजून थांबायला हवं होतं वगैरे वगैरे. त्यांचे सल्ले म्हणजे फक्त तुमच्या मनात शंका उत्पन्न करण्याचा प्रकार असतो. हे लोक नेहमी स्वतःला हुशार समजतात आणि तुम्ही काहीही ठरवलं तरी त्यावर उगाचच मत देतात. त्यांच्या सल्ल्याने साजरं तुम्ही विचार केला तर तुमच्या मनात संभ्रम निर्माण होईल आणि तुम्हाला नक्की काय करावं हेच कळणार नाही. म्हणून तुमच्या नवीन योजना आणि निर्णय यांना कळू देऊ नका. नंबर चार, तुमच्या चुका शोधत राहणार. तुम्ही शंभर काम बरोबर केली तरी ते दुर्लक्ष करतील, पण एखादी छोटीशी चूक झाली तर हे लोक लगेच त्यावर बोट ठेवतील. मी आधीच सांगितलं होतं, हे होणारच होतं, असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतात. त्यांच्यासाठी हीच संधी असते. तुमची चूक झाली की ते अधिक आत्मविश्वासाने बोलतात. लोकांसमोर मुद्दाम चूक दाखवत बसतात. अगदी तुम्ही लहानशी चूक केली तरी त्यावर बडबड करून मोठं प्रकरण करतात. त्यांना तुमचे यश दिसत नाही, पण छोटीशी चूक दिसते आणि ती चूक उगाळत बसणं हेच त्यांचे प्रमुख काम असतं. ते मुद्दाम लोकांसमोर तुमच्या चुकींचा चर्चा करून तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, यांनी आपल्याला कितीही वाईट दाखवण्याचा किंवा चुकीचा दाखवण्याचा प्रयत्न केला तरी आपली क्षमता आपल्याला माहीत असते. त्यामुळे अशी जळकी लोक काहीही म्हणाली म्हणून मनाला लावून घेऊ नका. नंबर पाच, छुप्या पद्धतीने तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना तुमच्या विरोधात भडकवतात. ही लोक तुमच्याबद्दल थेट बोलत नाहीत, पण तुमच्या मित्र नातेवाईकांच्या कानात हळूहळू तुमच्याविषयी विष पेरत राहतात. त्याला आता वेळ नसतो, तो खूप बदललेला आहे, त्याला आता जुने मित्र नको आहेत, अशा गोष्टी सांगून ते तुमच्या जवळच्या लोकांना तुमच्यापासून दुरावतात. कधीकधी आपल्या मित्रांच्या किंवा नातेवाईकांचा वागण्या बोलण्यात आपल्याला अचानक बदल झालेला दिसून येतो. ते आपल्याशी तुटकं किंवा कमी बोलायला लागतात. हे कारस्थान या अशा कुचक्या माणसांचं असतं. म्हणून यांच्यासमोर बोलताना खूप काळजीपूर्वक बोला, कारण यांना राईचा पर्वत करून बोलायची सवय असते. हे तुमच्या जवळच्या लोकांच्या मनात तुमच्याविषयी संशय निर्माण करतात. तुम्ही लक्ष दिलं नाही तर त्यांचा परिणाम तुमच्या संबंधावर होतो.
त्यांना हे माहीत असतं की जर तुमच्या लोकांना ते तुमच्या विरोधात वळवू शकले तर तुम्ही हळूहळू एकटेपणात अशा लोकांपासून सतर्क राहा आणि जे नातेवाईक किंवा मित्र खऱ्या अर्थाने तुमचे आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवा. नंबर सहा, तुमच्या गोष्टींना कमी लेखतात आणि तुलनेत दुसऱ्यांना मोठं करतात. ज्यांच्याशी आपलं पटत नाही त्यांच्याशी मुद्दाम बोलायला जातात. जळणारी लोकं तुमच्या मेहनतीचं आणि कर्तृत्वाचं कधीच कौतुक करणार नाही. त्याऐवजी ते तुम्हाला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतील. हे काही मोठे नाही, इतरही लोकं हे करू शकतात असं म्हणतं. ते तुमचं महत्त्व कमी करतात. जर तुम्ही काहीतरी नवीन केलं तर ते लगेचच कुणाच्या तरी यशाची उदाहरणे देतील आणि म्हणतील, तो किती मोठा झाला, तुला अजून बरंच शिकायचं आहे. ते तुमचं मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतात, कारण तुम्ही जर खचला तर त्यांना आनंद मिळतो. कधीकधी ते तुमचं काम दुसऱ्या कोणासोबत तुलना करून मुद्दाम लहान आहे असं भासवतात. अमुक व्यक्तीने खूपच आधी केलं होतं असं म्हणत ते तुमच्या प्रयत्नाची किंमत कमी करतात. त्यांचा एकमेव ध्येय असतं तुम्हाला असं वाटायला लावणं की तुमचं यश म्हणजे काहीच नाही. असे लोक तुमच्या चुकूनही कौतुक करणार नाही, पण दुसऱ्यांना मात्र मोठा दाखवतील. त्यांच्या बोलण्यातून असे शब्द असतील की ज्यामुळे तुम्हाला वाटेल की तुमचं यश काही महत्त्वाचं नाही. यामुळे तुम्हाला स्वतःच्या यशाबद्दल शंका निर्माण होईल आणि ते हाच हेतू ठेवून वागत असतात. आपण ज्या व्यक्तीशी बोलत नाही किंवा काही भांडण नसेल त्या व्यक्तीसोबत हे मुद्दाम बोलतील किंवा त्यांना मदत करायला जातील. त्यामुळे असं लोक ओळखा आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. नंबर सात, तुमच्या मागे निंदा करतात पण समोर वेगळे बोलतात. हे लोक तुमच्यासमोर काही बोलणार नाही, पण तुमच्या मागून तुमच्याबद्दल वाईट बोलत राहतील. त्यांच्या बोलण्याचा एक विशिष्ट डावपेच असतो. ते सरळ दोष देणार नाही, पण इतरांच्या मनात तुमच्याविषयी संशय निर्माण करणार. त्यांनी खूप यश मिळवलं, पण त्यात काहीतरी गडबड असेल अशा वाक्यातून ह ते हळूहळू लोकांच्या मनात विष पेरतात. समोर असताना ते हसून बोलतील, तुमचे अभिनंदनही करतील, पण मागे गेल्यावर तुमच्या चुका शोधायला लागतील. त्यांचा हा डावपेच ओळखायला शिका, कारण हे लोक तुम्हाला अपयशी पाहू इच्छिता. जर कोणी तुमच्याबद्दल मागे उलटसुलट बोलत असेल आणि समोर मात्र वेगळं वागत असेल तर समजून घ्या की तो तुमच्या प्रगतीमुळे जळतोय. अशा लोकांना दूर ठेवणं गरजेचं असतं, कारण ते तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करू शकतात. हे लोक तुमचे नातेसंबंधही बिघडवू शकतात, कारण ते तुमच्या मित्रांनाही तुमच्याबद्दल गैरसमज करून फोडण्याचा प्रयत्न करतील.
त्यामुळे अशा लोकांना ओळखून त्यांचा बोलण्याकडे दुर्लक्ष करावं आणि आपल्या कामावर लक्ष द्यावं. नंबर आठ, तुमच्या चांगल्या गोष्टींचा गुपचूप अनुकरण करतात पण कबूल करत नाहीत. हे लोक वरवर तुमचं कौतुक करणार नाही, पण तुम्ही जे करताय तेच गुपचूप अनुकरण करतील. तुम्ही ज्या प्रकारे यश मिळवतात त्याच पद्धतीने तेही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील, पण ते कधीच मान्य करणार नाही की त्यांना तुमच्याकडून प्रेरणा मिळाली. उलट जर त्यांना संधी मिळाली तर ते तुमच्यावरच टीका करतील आणि म्हणतील, मला हे आधीच माहीत होतं. ते तुमच्याकडून शिकतात, पण समोर मात्र दाखवतात की त्यांना काहीच फरक पडत नाही, त्यांना सगळं येतं. कधी कधी त्यांचा हेवा इतका असतो की ते मुद्दामून तुमच्या पद्धतीची टिंगल करतात, पण हळूच तीच पद्धत वापरतात. तुम्ही काहीतरी नवीन केलं की त्यांना ते लगेच अंमलात आणायचं असतं, पण तुमच्या श्रेय मात्र त्यांना द्यायचं नसतं. असे लोक स्वतःच नाव मोठं करण्यासाठी तुमचं कल्पना चोरतात. तुमच्या बोलण्याला फारसं महत्त्व देऊ नका, कारण शेवटी तुमच्याच कल्पनांचा उपयोग ते स्वतःसाठी करत असतात. त्यामुळे तुम्ही अजून मेहनत करा. हे असे लोक तुमच्यापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाहीत. नंबर नऊ, तुमच्या प्रगतीवर अविश्वास दाखवतात. तू एवढा मोठा कसं करू शकतोस, हा त्यांचा स्वभाव असतो. तुमचे यश त्यांना पचत नाही, म्हणून ते नेहमी तुमच्या प्रगतीवर शंका घेत राहतात. हे खरंच त्यांनीच केलंय का असं विचारतात. ते तुमच्या नेह मेहनतीवर प्रश्नचिन्ह लावतात. ते नेहमी असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही काहीतरी फसवाफसवी करून मोठे झाले. त्यांना विश्वासच नसतो की तुम्ही मेहनतीने हे मिळवलं आहे. जर कोणी सातत्याने तुमच्या कर्तृत्वावर प्रश्न विचारत असेल तर तो तुमचा मित्र नाही, तर तुमच्या यशाने जळणारी व्यक्ती आहे. ते तुमचं महत्त्व कमी करण्यासाठी जसे प्रश्न विचारतात, ते तुमचं यश दुय्यम ठरवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या बोलण्याने तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. त्यामुळे अशा लोकांना गांभीर्याने घेऊ नका. तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष ठेवा, कारण शेवटी तुमचे यश हेच त्यांना सर्वात जास्त त्रासदायक ठरतो. नंबर दहा, तुम्ही अपयशी व्हावे याची ते आतुरतेने वाट पाहतात. हे लोक सतत तुमच्या अपयशाची वाट पाहत असतात. ते उगाच तुमचं कौतुक करणार नाही, पण जर कधी तुम्ही थोडं डगमगताय असं वाटलं तर ते लगेच बोलायला सुरुवात करतील. बघ ना, मी आधीच सांगितलं होतं असं म्हणत ते तुमचं अपयशाचा आनंद साजरा करतात. त्यांना तुमची प्रगती सहन होत नाही, पण तुमच्या अपयश हे त्यांच्यासाठी एक प्रकारचा आनंद असतो. जर तुम्ही कधी कोणत्या संकटात सापडला तर ते मदत करणार नाही, पण तुम्ही अजून खाली कसे जाल याचं निरीक्षण करत राहतील. असे लोक तुमचं खजणं पाहून खुश होतात.
कारण त्यांना वाटतं की आता तुम्ही त्यांच्यासारखे सामान्य राहाल. त्यांना तुमच्या अपयशाची जाणीव करून द्यायची असते, पण जेव्हा तुम्ही परत उभे राहता तेव्हा त्यांना तीव्र त्रास होतो. त्यामुळे तुमच्या चुकांवर शिकून पुन्हा उभे राहा आणि या लोकांच्या अपेक्षांवर पाणी फिरवा. तुमचं अपयश त्यांना फक्त काही काळासाठी आनंद देईल, पण तुमचे यश त्यांना दीर्घकाळ जळवेल. मित्रांनो, जगात जळणारी लोक असतातच. जेव्हा तुम्ही मोठं काहीतरी करण्याचा प्रयत्न करता तेव्हा अशी लोक समोर येतात आणि तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. पण लक्षात ठेवा, जळणं ही त्यांची समस्या आहे, तुमची नाही. अशा लोकांकडून काही शिकायचं असेल तर ते एवढंच, ते जिथे थांबले तिथे तुम्ही थांबायचं नाही. त्यांच्या टीकेकडे लक्ष न देता त्यांच्या टोमण्यांना दुर्लक्ष करून फक्त स्वतःच्या यशावर लक्ष द्या. जळणारी लोक कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला थांबवू शकत नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतः थांबत नाही. त्यांच्या बोलण्याने तुमचं मन विचलित होऊ शकतो, पण तुम्ही जर मनाने मजबूत राहिलात तर तेच लोक एक दिवस तुमचं कौतुक करतील. तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. अशा लोकांना उत्तर द्यायचं असेल तर ते तुमच्या मोठ्या यशाने द्या. यशस्वी लोक कधीच जळत नाही, ते दुसऱ्यांना प्रेरणा देतात. त्यामुळे तुम्हीही यशस्वीपणा आणि स्वतःच्या कर्तृत्वाने उत्तर द्या. शेवटी लोक काय म्हणतात याला महत्त्व नाही, महत्त्व आहे ते फक्त तुम्ही काय साध्य करता याला. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत, तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.